नांदगाव,ऑफिस सुनावणीची तारीख दिली, अपील अधिकारी, शासकीय माहिती अधिकारी उपस्थित नाही. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या रोहिले बुद्रुक येथील मुक्ताराम बागुल यांनी नांदगाव पंचायत समितीकडे माहिती अधिकार अर्ज दिला असता त्यांनी तो रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतकडे वर्ग केला. ग्रामपंचायत माहिती मुदतीच्या आत न दिल्याने त्यांनी नांदगाव पंचायत समितीकडे अपील दाखल केली. त्या अपीलची सुनावणी दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत समिती नांदगाव यांच्या दालनात ठेवण्यात आली होती. परंतु प्रथम अपीलीय अधिकारी तथा विस्तार अधिकारी, पंचायत समिती नांदगाव श्री देवरेसाहेब व शासकीय माहिती अधिकारी तथा ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत रोहिले बुद्रुक, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक हे 11 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत उपस्थित राहिले नाही. शेवटी 3 वाजेनंतर मुक्ताराम बागुल यांनी निराश होऊन गट विकास अधिकारी, पंचायत नांदगाव तथा प्रथम अपीलीय अधिकारी तथा विस्तार अधिकारी, पंचायत समिती नांदगाव यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला असून या अर्जामध्ये म्हटले आहे की दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी प्रथम आपली अर्ज दाखल केला होता. त्या अर्जानुसार दिनांक 24/2/2025 रोजी 11 वाजता सुनावणीकरिता विस्तार अधिकारी, पंचायत समिती नांदगाव यांच्या दालनात ठेवण्यात आली होती. मी 11 वाजेपासून 3 वाजेपर्यंत उपस्थित झालो, परंतु सुनावणी अधिकारी विस्तार अधिकारी देवरे तसेच रोहिणी बुद्रुक शासकीय माहिती अधिकारी तथा ग्रामपंचायत अधिकारी RM मगर उपस्थित नसल्यामुळे मी 3 वाजेनंतर बॅलन्स सोडून माघारी गेलो. तरी योग्य ती कार्यवाही करून मला न्याय देऊन मी मागितलेली माहिती सविस्तर पूर्ण द्यावी अशी मागणी सदर अर्जामध्ये केली आहे. शासकीय माहिती अधिकारी आणि प्रथम अपीलीय अधिकारी तथा विस्तार हे वेळ काढूपणा करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. आता प्रथम अपीलीय अधिकारी तथा विस्तार अधिकारी, पंचायत समिती नांदगाव आणि शासकीय माहिती अधिकारी तथा ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत रोहिणी बुद्रुक, तालुका नांदगाव श्री मगर साहेब काय भूमिका घेतात हे बघणे गरजेचे आहे.